दिनांक 20 फेब्रुवारी रोजी फुलंब्री तालुक्यातील चिंचोली नकीब येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त घेतलेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भाषणे व शिवाजी महाराजांच्या गाण्यावरती मुलींनी नृत्य केले. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. प्रमुख पाहुणे शाळेचे मुख्याध्यापक बडक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे म्हणून बनसोडे आणि मालकर उपस्थित होते. फलके यांनी सूत्रसंचालन केले. अशोक पवार, अण्णासाहेब जाधव इत्यादी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी नितीन जंगले यांनी आभार प्रदर्शन केले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.